AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
बागलाण तालुक्यातील डांग सौंदाणेसह परिसरात शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या पावसाने आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी अक्षरशः पावसात भिजली आहे. सदर पावसामुळे मोठ्या प्रमाणावर मका पिकाचे नुकसान झाले असून काही ठिकाणी सोंगणी सुरू असलेला मका तसेच काढणी करून शेतात ठेवलेला मका पूर्णपणे भिजला आहे. अनेक शेतकऱ्यांनी पावसापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला, मात्र पावसासोबत आलेल्या वाऱ्यामुळे झाकलेला मकासुद्धा भिजला. तसेच शेतात साठवलेला चारा देखील ओलाव्यामुळे सडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे पशुपालक वर्गात चिंता पसरली आहे. गत चार महिन्यांतील अनियमित पावसामुळे शेतकरी आधीच संकटात असताना ऐन दिवाळीत आलेल्या या पावसाने त्यांची आर्थिक घडी आणखीन विस्कटली आहे. दरम्यान कांद्याची नव्याने टाकलेली रोपे अंकुर अवस्थेत असून या पावसामुळे ती सुद्धा बाधित होण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. अचानक झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांसह मजूर वर्गाची धावपळ उडाली. अनेक ठिकाणी महिलांनी व मजुरांनी एकत्र येऊन मका झाकण्याचा प्रयत्न केला, तरीही नुकसान टाळता आले नाही. शेतकरी वर्ग दिवाळीच्या तयारीत असताना आलेल्या या अवकाळी पावसाने त्यांच्या आनंदावर अक्षरशः विरजण घातले आहे.